शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी VISION NEWS चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. VISION NEWS, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
उगांव ग्रामपंचायतीचे उपसरपंच सौ नूरजहा बालम तांबोळी यांनी रोटेशननुसार राजीनामा दिला. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सरपंच सौ अनिताताई भास्करराव पानगव्हाणे यांनी काम पाहिलं. रुपालीताई वैभव पानगव्हाणे यांचा एकमेव अर्ज आल्यामुळे बिनविरोध निवड झाली. केजीएन ग्रुपतर्फे नौशाद सय्यद यांनी सत्काराचा कार्यक्रम आयोजित केला. मुस्लिम समाजाचे ज्येष्ठ नागरिक सय्यद इक्बाल मामू, मशिदीचे उपाध्यक्ष हाजी अरुण सर, मशिदीचे अध्यक्ष हाजी शरीफभाई यांनी उपसरपंच रुपालीताई वैभव पानगव्हाणे यांचा मुस्लिम समाजातर्फे सत्कार करण्यात आला. रुपालीताई यांनी या गावाचा विकास करताना सर्वांना सोबत घेऊन कारभार करावा तसंच उगावचा विकास करावा हीच अपेक्षा व्यक्त करण्यात आली.
मुस्लिम पंच कमिटी उगाव तर्फे रुपालीताई पानगव्हाणे यांची उपसरपंच निवड झाल्याबद्दल त्यांना मुस्लिम समाजातर्फे खूप खूप हार्दिक शुभेच्छा आणि त्यांचं पुढचं कारकिर्दीचं आयुष्य भरभराटीचं सुख समृद्धीचं हो, त्यांच्या हातून ग्रामपंचायतीची आणि गावाची सेवा घडो ही त्यांना मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि पुन्हा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
काल रोटेशननुसार नूरजहान तांबोळी यांनी राजीनामा राजीनामा दिल्यानंतर रुपालीताई यांचा एकमेव अर्ज आल्यामुळे त्यांची उगांव ग्रामपालिकेच्या उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाली. त्याबद्दल के जी एन ग्रुपतर्फे ज्येष्ठ नागरिकांतर्फे व मुस्लिम पंच कमिटीतर्फे त्यांचा सत्कार या ठिकाणी आयोजित केला. त्यांच्या फॅमिलीमध्ये परत ग्रामपंचायती मेंबर राहून गेलेले रमेश आप्पा, त्यांची पण कारकिर्दी चांगली होती. त्याच्या त्यांचे आजे सासरे रघुनाथ दादा पाटील यांनी पोलीस पाटील पद हे कसं असावं याचं एक उदाहरण गावासमोर ठेवलेलं होतं. त्या त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून त्यांच्या नात सुनबाईने गावाची सेवा करो हीच त्यांना आमच्यातर्फे शुभेच्छा. व पद हे शोभेचं नसतं, शोभ पद हे काटेरी मुकुट मुकुट असतं. त्यामुळे त्यांनी सर्व जाती धर्मातील लोकांना व गावातील तळागाळातील लोकांना घेऊन काम करावे व त्यांच्या हातून गावाची सेवा घडो हीच के जी एन ग्रुपतर्फे व मुस्लिम पंच कमिटीतर्फे आशा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. व या ठिकाणी त्या उपस्थित राहिल्या त्याबद्दल त्यांचे व वैभव पानगव्हाणे यांचे आमच्या ग्रुपतर्फे जाहीर आभार. धन्यवाद.
पानगव्हाणे यांनी सत्काराला उत्तर देताना सांगितलं की ज्येष्ठ नागरिकांचे आशीर्वाद घेऊन विकास कामं करू, गावाचा नावलौकिक सार्थ ठरवीन. या प्रसंगी ज्येष्ठ नागरिक सलीम शेख, शामत पठाण, सत्तार शेख, रज्जाक मुनीर शेख, राजू तांबोळी, मुश्ताक शेख, मुन्ना शेख, अब्दुल शेख, इम्रान सय्यद, हाजी राशीद शेख, लतीफ देशमुख, राजू शेख, गुड्डू शेख, रमजान पठाण, बिलाल सय्यद, इम्रान यासीन शेख, इम्रान तांबोळी आदी समाज बांधव उपस्थित होते. वृत्तसंकलन VISION NEWS, उगांव.